जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जे काही tait 3चं स्कोअर कार्ड आहे तर ते अतिशय बघा महत्त्वाचं असणार आहे आणि त्यासाठी आपल्याला महाराष्ट्र राज्य परिषदेच्या वतीने ह्या ठिकाणी तब्बल ह्या ठिकाणी बघा दोनदा जी काही मुदतवाढ आहे तर ती सध्या देण्यात आली होती. आता मागची जी काही सध्या ह्या ठिकाणी 2,11,000 उमेदवारांसंदर्भात जे काही स्कोअर कार्ड आहे तर ते स्कोअर कार्ड डाउनलोड करण्याच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी पहिलं जे सध्या बघा गुणपत्रक आहे तर ते गुणपत्रक आपल्याला 31/8/2025पर्यंत बघा डाउनलोड करून घ्यायचं होतं. त्यानंतर दुसऱ्यांदा जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ ह्या ठिकाणी बघा परत मिळाली होती. 30/9/2025ला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचं होतं. म्हणजे तब्बल एक एक महिन्यांनी सध्या जी काही मुदतवाढ आहे तर ती सध्या इथं मिळत होती. आता बहुतेक उमेदवारांचं अजून देखील सध्या बघा जे काही डाउनलोड आहे तर ते सध्या झालं नसेल त्यांचं स्कोअर कार्ड, तर त्यांच्यासाठी गुड न्यूज म्हणजे परत मुदतवाढ सध्या बघा ह्या ठिकाणी तिसऱ्यांदा tait score Card ह्या ठिकाणी डाउनलोड करण्याच्या अनुषंगाने मुदतवाढ देण्यात आली आहे. तर त्या अनुषंगाने तुम्हाला जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला दाखवतो नेमकं कधीपर्यंत सध्या बघा तुम्ही डाउनलोड करू शकतात. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ऑफिशियल जी काही वेबसाईट आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीने सध्या जे काही नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन ह्या ठिकाणी आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर ह्या ठिकाणी जे काही तुमचं tait score Card अजूनही तुमच्याकडे जर नसेल तर सध्या अजून एक संधी आलेली आहे आणि ही आता शेवटची संधी सध्या असणार आहे. आपण मागे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सध्या जी माहिती आहे tait score Card संदर्भात ती देखील दिलेली होती. तसंच जो काही पाठपुरावा होता तो देखील सध्या सुरू होता. परत जी काही लिंक असेल ती ओपन करून देण्याच्या अनुषंगाने आणि ती लिंक सध्या बघा या ठिकाणी परत ओपन झालेली आहे. आता त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने इथं जे काही स्क्रोल लाईन सध्या बघा इथं सध्या होत आहे तर ह्याच्यामध्ये जी सूचना आहे तर ती सूचना तुम्हाला दाखवतो. इथं तुम्ही बघू शकता, झूम करून इथं तुम्हाला दाखवतो. आता इथं 3 सूचना देण्यात आलेल्या आहे, 1, 2, 3, बरोबर. ह्याच्यामध्ये जी काही लेटेस्ट सूचना आहे तर ती तुम्हाला ह्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरती फ्लॅश होताना दिसते. तर इथं काय म्हटलेलं आहे, उमेदवारांच्या मागणीनुसार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025 परीक्षा स्कोअर कार्ड डाउनलोड करण्यासाठी ह्या ठिकाणी 31/10/2025 जी आहे तर ती सध्या बघा इथं मुदत देण्यात आली. तर सध्या ही तिसऱ्यांदा जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ सध्या इथं देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये सविस्तर अजून जे काही पत्रक आहे तर ते पत्रक बघा वेबसाईटवर अपलोड होणार आहे. आता फक्त जी काही डिस्प्लेवरती सूचना जी आहे तर ती सूचना इथं आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पुढे काय म्हटलेलं आहे की जे काही 31/10/2025पर्यंत या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की जी काही मुदत आहे ती देण्यात आली आहे. त्यानंतर इथं काय म्हटलेलं की उमेदवारांनी विहित मुदतीत म्हणजे 31/10/2025 या मुदतीत स्कोअर कार्डच्या 3-4 कलर प्रिंट सध्या बघा काढून जतन करून ठेवा असं देखील म्हटलेलं आहे. आता मुदतीनंतर स्कोअर कार्ड डाउनलोड करण्याबाबत कोणतीही तक्रार अथवा विनंतीचा विचार केला जाणार नाही या सूचना जी आहे तर ह्या सर्व उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. तसंच बघा, B.Ed आणि DLED APEd उमेदवारांसंदर्भात जो काही राखीव निकालांपैकी 62 विद्यार्थ्यांची गुणयादी जी आहे तर ती देखील सध्या प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या काही डिस्प्लेवरती जे सूचना आहे तर त्या सूचना इथं आलेल्या आहे. आता निकाल जो असेल तर तो निकाल तुम्हाला बघण्यासाठी जे काही MSc पुणेची वेबसाईटवरती यायचं आहे. ही लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता त्या ठिकाणी आल्यानंतर इथं जो काही नवीन टॅब सध्या बघा एक आलेला आहे, शिक्षक संदर्भात शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी या ठिकाणी निकाल, बरोबर. तर ह्याच्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही निकाल आहे तर तो सध्या तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही सूचना आहे तर ती सूचना इथं आलेली आहे. तर आता ही लास्ट सध्या मुदतवाढ असणार आहे. तर उमेदवारांनी हे इथं सांगितल्याप्रमाणे 2 ते 3 ज्या काही कलर प्रिंट असेल तर त्या काढून ठेवा, ह्या पुढे मुदतवाढ सध्या बघा मिळणार नाही. तर ही एक महत्त्वाची लेटेस्ट जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या आलेली आहे. ह्याचं सविस्तर जे काही पत्रक असेल, परिपत्रक, तर ते थोड्याच वेळात वेबसाईटवरती अपलोड होईल. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर 31 तारखेपर्यंत परत तुम्ही डाउनलोड ह्या ठिकाणी बघा करून घ्या जो काही tait score Card असेल, कारण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट सध्या बघा असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तिसऱ्यांदा जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ इथं बघा देण्यात आली आहे. 31/10/2025 पर्यंत डाउनलोड करू शकतात. तर महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या पुढे महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.